या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक त्याचबरोबर प्रशासनाच्या बातम्या करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी नेहमीच मोटरसायकलवरून प्रवास करावा लागतो. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा उद्योग कार्यालय अशा विविध महामंडळाचे कार्यालय अशी अनेक शासकीय कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी असतात. तसेच आमदार, खासदार, मंत्री यांचे दौरे, बैठका, सभा, मेळावे बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्याने वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावे लागते. ग्रामीण भागातील अनेक पत्रकार अतिशय अल्प मानधनावर काम करत असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवर येणे जाणे परवडत नाही. त्याचबरोबर खाजगी वाहन देखील आर्थिक परिस्थिती नसल्याने परवडत नाही. शिवाय पेट्रोलचा खर्च देखील मोठा असल्याने अनेक पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणे जिकिरीचे झाले आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी बातमी महत्त्वाची असल्याने यावे लागते. अनेकदा ऊन, वारा, पाऊस याचा पत्रकारांना सामना करावा लागतो. त्याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणावरून जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवरून येण्याचा प्रवास देखील धोकादायक असतो. त्यामुळे ग्रामीण भागातील पत्रकारांना एसटीमधून मोफत प्रवास मिळावा म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना 6 मार्च 2025 रोजी निवेदन सादर करण्यात आले होते. याबाबत राज्य सरकारने अद्याप निर्णय न घेतल्याने राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना एसटी बसमधून मोफत प्रवास मिळण्याबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी पूनम गेट, जिल्हा परिषद या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी दिली.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे एएसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता: B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.